डहाणू तालुक्यातल्या सुप्रसिद्ध अस्वाली धरणात मित्रांसोबत पोहण्यासाठी गेलेल्या 26 वर्षीय तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पालघर जिल्ह्यात मागील 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून यातच तलासरीच्या बोरीगाव येथील 26 वर्षीय मार्मिक कोळी आपल्या मित्रांसोबत डहाणू तालुक्यातल्या अस्वाली धरणात पोहण्यासाठी गेला होता. मात्र धरणात उलटून वाहणाऱ्या पाण्यात पोहत असताना मार्मिक नदीच्या प्रवाहात वाहून गेला व मित्रांमध्ये खळबळ उडाली. यानंतर स्थानिकांच्या मदतीने काल उशिरा मार्मिकचा मृतदेह शोधण्यात पोलीस प्रशासनाला यश आले. चारही बाजूने जंगल असल्याने अस्वाली धरणात मोठ्या प्रमाणात पर्यटक निसर्गाच्या सानिध्यात आनंद लुटण्यासाठी येत असतात. मात्र या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे सूचना फलक नसल्याने या धरणात अनेक वेळा अशा दुर्घटना घडून देखील प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.